नमस्कार. ज्ञा. गो. घुमटकर लिखित एकदा काय झालं हे पुस्तक आज आपण वाचणार आहोत. घुमटावरचा कळस सोन्याचा. राजगुरुनगर, खेड येथील निवृत्त शिक्षण विस्ताराधिकारी माननीय नानासाहेब घुमटकर यांनी लिहिलेल्या एकदा काय झालं या स्वतःच्या जीवनातील आठवणींबद्दल पुस्तकाविषयी काही लिहिताना मला संकोच वाटतो आहे. हे म्हणजे वळचणीचे पाणी आढ्याला नेणे झाले. पण पुस्तकातल्या मनोगतात त्यांनी लिहिल्याप्रमाणे मी माननीय नानासाहेबांना आठवणी लिहिण्यासाठी निमित्त मात्र झालो आहे. पुस्तक लिहून पूर्ण करून त्यांनी हस्तलिखित मला वाचायला पाठवले. ते वाचल्यावर इतक्या सरस पुस्तकाला आपण निमित्त ठरलो याचा मला आनंदच झाला. तो मी त्यांच्यापाशी व्यक्तही केला. पण त्यानंतर त्यांनी जेव्हा मी या पुस्तकाबद्दल काही लिहावे असे सुचविले तेव्हा मात्र मी संकटात सापडलो. स्वतः माननीय नानासाहेबांनी संधिवाताशी झगडत झगडत ज्या जिद्दीने पुस्तक लिहून पूर्ण केले ते पाहता मला नाही म्हणणे शक्य नव्हते, म्हणून हा प्रयत्न करतो आहे. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर अशी माननीय नानासाहेबांची श्रद्धा आहे. या श्रद्धेच्या बळावर त्यांनी आपल्या जीवनाचे राऊळ अमृत महोत्सवापर्यंत बंद बांधित आणले आहे. छोट्या गावातला जन्म, शेतकरी कुटुंबातले काबाड कष्ट हे त्याच्या पा त्याच्या पायातले दगड आहेत. म महात्मा गांधीजी आणि पूज्य साने गुरुजी यांचे जवळून दर्शन, राष्ट्रसेवा दलाचे संस्कार आणि आप्तस्वकीयांचे सहकार्य यांनी त्यां त्याचा भक्कम चौथरा बांधला आहे. बिनजोड पहिलवानालाही अस्मान दाखवणारी शरीरसंपदा, उन्हापावसातून शंभर शंभर किलोमीटर सायकल चालवणारा काटकपणा आणि प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेल्या व्ह फा प्राथमिक शिक्षक प्रशिक्षण, senior matric, B A, B Ed अशा शैक्षणिक पदव्या हे त्या मंदिराचे स्वतः माननीय नानासाहेबांनी उभारलेले खांब आहेत. गाभाऱ्यामध्ये त्यांनी देशभक्ती, देवभक्ती आणि कर्तव्यनिष्ठा या त्रिमूर्तींची स्थापना केलेली आहे. वरती शिक्षक, शिक्षण विस्तार अधिकारी आणि सार्वजनिक कार्यकर्ता या भूमिकांमध्ये गाजवलेल्या कर्तबगारीचा डौल डौलदार घुमट त्यांनी बांधलेला आहे. संयुक्त कुटुंबाचा कर्ता पुरुष या भूमिकेचेही एक दालन या मंदिराला आहे, पण माननीय माननीय नानासाहेबांनी त्याला कुलूप लावून ठेवलेले आहे. त्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. या मंदिरावर फक्त कळस चढवायचा बाकी आहे होता. एकदा काय झालं या पुस्तकाच्या लेखनाने त्यांनी आता तो कळसही चढवला आहे आणि तोही अस्सल सोन्याचा. कळसावर झेंडा कोण लावणार? स्वतः माननीय नानासाहेबच की त्यांचे चिरंजीव, सुना, सुकन्या, जावईबापू आणि नातवंडे?
या पुस्तकाला मी अस्सल सोन्याचा कळस म्हणतो ते त्याचा आशय आणि शैली या दोन्ही अंगांनी. माननीय नानासाहेबांच्या आठवणीतून आपल्याला राजगुरुनगर खेडचा आणि तालुक्याच्या डोंगरी भागाचा इतिहास आणि भूगोल उलगडतो. स्वातंत्र्यापूर्वीच्या वातावरणाची चुणूक कळते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या उत्साहाची जाणीव होते. गृहदल, गृहरक्षक दल म्हणजे काय व ते कसे चालते याची माहिती होते. पण या सगळ्याहून मला मी एक शिक्षक असल्यामुळे जास्त आवडलेला आणि महत्त्वाचा वाटणारा आठवणींचा भाग आहे तो शिक्षक घुमटकरांचा. गर्जा जयजयकार किंवा चांदरात या कवितांचे त्यांनी केलेले अध्यापन, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आणि आडवाटेच्या गावातील शाळा सुधारण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट याबद्दलचा भाग. पुढे शिक्षण विस्तार अधिकारी झाल्यावरचा भाग जास्तच उद्बोधक आहे. तेथे आपल्याला दिसतात चिखल तुडवीत पूर आलेले नदी नाले ओलांडीत दूरदूरच्या शाळांना भेटी देणारे, भावासारखा तुमच्याशी पाठी राहीन असे सहकारी शिक्षकांना सांगून ते वचन पाळणारे, त्या शिक्षकांना गावाने मान द्यावा म्हणून धडपडणारे आणि तसा मान मिळाल्याचे दिसताच आनंदित होणारे, आता आदर्श शाळेसाठी प्रयत्न करा असे उद्दिष्ट समोर ठेवून तेथपर्यंत पोहोचण्याचा मार्गही दाखवणारे आणि आदर्श शाळेचा सन्मान प्राप्त होताच पडद्याआड जाणारे, अहंकाराचा वारा न लागो राजसा ही खूणगाठ मनाशी बांधलेले आदर्श लोकशाही नेतृत्वाचा वस्तुपाठ घालून देणारे माननीय नानासाहेब. उत्कंठावर्धक आणि चित्रदर्शी शैलीत लिहिलेले हे पुस्तक खरोखरी हजारो शिक्षक, त्यांचे विस्ताराधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवायला हवे. राजगुरुनगर खेडमधल्या प्रत्येक ग्रामस्थांचे ग्रामस्थाने तर हे वाचायलाच हवे.